महाराष्ट्रामध्ये शब्द दिला होता की फास्ट ट्रॅक कोर्टमधून न्याय मिळेल, पण आजही देशमुख कुटुंबाला न्याय मिळालेला नाही. तसंच मुंडे कुटुंब, दोन्ही मुंडे कुटुंब, कारण आठवत असेल आपल्याला मुंडे कुटुंबांची हत्या काही दिवसा वर्षापूर्वी झाली, त्यांच्या बायकोलाही न्याय मिळालेला नाही आणि डॉक्टर मुंडेंनाही न्याय मिळालेला नाही. म्हणजे अशा अनेक तीन चार महत्त्वाच्या केसेस आहेत ज्याच्यात अजूनही एवढा कालावधी झाला असला तरी मग मुंडे हत्या असेल किंवा देशमुख हत्या असेल, या दोन्ही कुटुंबाला बा महाराष्ट्राच्या सरकारने न्याय दिलेला नाही, हे दुर्दैवी आहे. आणि तरी मी खरंच त्या कुटुंबाचं कौतुक करते की ज्या पद्धतीने ते लढतायत, त्यांच्या कन्येनी परीक्षा दिली, आज ती डॉक्टर होऊ पाहते, ती आज शिक्षण करते, एवढा घरात प्रॉब्लेम असताना तिने परीक्षाही दिली आणि ती चांगल्या मार्कानेही पास झाली. ही खरंच एक कौतुकाची आणि अभिमानाची गोष्ट आहे, आम्हाला तिचा सार्थ अभिमान आहे. पण त्या दोन्ही कुटुंबांना, मुंडे कुटुंब आणि देशमुख कुटुंब, ह्यांना न्याय देण्यामध्ये ह्या महाराष्ट्राच्या सरकारला अपयश आलेलं आहे.
ताई, मेन जो आरोपी होता तो आरोपी अजूनही फरार आहे.
ताई, संतोष देशमुख प्रकरण आरोपी अ, फरार आहे आणि दुसरी आंधळे नावाचा, आणि दुसरीकडे चर्चा सुरू झाली की धनंजय मुंडे अ, पुन्हा एकदा मंत्रिमंडळात येऊ शकतात, ते मुख्यमंत्र्यांची वगैरे भेट
एक आरोपी त्यातला आंधळे नावाचा.
ते काय ते काय मला माहिती नाही, पण एक गोष्ट मी सांगेन की ज्या कोणी जो कोणी या हत्येमागे आहे किंवा ज्यांनी हत्या केली आणि हत्येच्या मागे ज्यांनी कट कारस्थान केलं त्यांना जोपर्यंत फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार.
घेत.
कारण का मुंडे कुटुंब आणि देशमुख कुटुंबांवर अन्याय झालेला आहे तो महाराष्ट्र सहन करणार नाही. त्यांच्या दोन बायका मुलं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि आमची नैतिक जबाबदारी. आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत, इलेक्शन्स होत राहतील, विरोध होत राहील किंवा आमचे मतभेद हे चालूच राहतील, कारण का एका सशक्त लोकशाहीमध्ये असे मतभेद असलेच पाहिजेत. पण त्याचबरोबर कुठल्याही कुटुंबावर कुणाचंही सरकार असू दे, आम्ही अन्याय होऊ देणार नाही. दोन्ही कुटुंबांना जोपर्यंत न्याय मिळत नाही आम्ही कोणीही स्वस्थ बसणार नाही.